भुदरगड तालुक्यातील अनेक गावात दत्त जयंती आणि जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. ठिकठिकाणच्या दत्त मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. शेणगाव इथल्या एकमुखी दत्त मंदिरात भाविकांची मांदियाळी होती. अनेक ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. वेदगंगेच्या काठावर असणाऱ्या भुदरगड तालुक्यातील शेणगाव इथल्या एकमुखी दत्त मंदिरात दत्त अवतार नरसिंह सरस्वतीचं वास्तव्य होतं. त्यामुळे या ठिकाणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिराचे पुजारी महेश कुलकर्णी यांच्या हस्ते पहाटे मूर्तीला अभिषेक घातला. तसंच श्रींची आकर्षक रूपात पूजा बांधली. काकड आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. भुदरगड तालुक्यासह अन्य तालुक्यातील भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळी 6च्या सुमारास दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात दत्त जन्मकाळ सोहळा पार पडला. भुदरगड तालुक्यात दत्त जयंती उत्सव काळात कीर्तन, प्रवचन असे भक्तिमय कार्यक्रम पार पडले. दत्त जयंतीनिमित्त दिवसभर अनेक गावात महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. हजारो भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्त मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. तसंच विद्युत रोषणाई सुद्धा केली होती. गारगोटी इथं वेदगंगा नदीकाठावर असलेल्या दत्त मंदिरातही शेकडो भाविकांच्या उपस्थितीत जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.